नमस्कार मित्र हो, आज शनिवार चार मे दोन हजार चोवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण. या शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल सफरीच्या निमित्तानं आजची सायकल सफर शिवाई प्रबोधन पलूस ते शिवतीर्थ पलूस, तुर्ची कारखाना, पाचवा मैल, हजारवाडी, भिलवडी स्टेशन, खंडोबाची वाडी, माळवाडी, भिलवडी श्री क्षेत्र दत्त दिगंबर औदंबूर, अंकलखोप फाटा, आमनापूर आणि पुढे पलूस, सावंतपूर, किर्लोस्करवाडी आणि त्यानंतर गणपती मंदिर पलूस, कुंडल फाटा आणि परत पलूस असा आजचा साधारण त्रेपन्न चोपन्न किलोमीटरचा सायकल सफरीचा प्रवास. या निमित्तानं आजचा एक आलेला अनुभव. आमनापूर या ठिकाणी माझा विद्यार्थी, माजी विद्यार्थी अर्थातच आमच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस व ज्युनियर कॉलेज विद्यामंदिर पलूस, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूसचा माजी विद्यार्थी जो सध्या बी टेक करतो आहे, त्याची सायकल सफरी दरम्यान भेट झाली आणि थांबल्यानंतर चर्चेअंती असं लक्षात आलं की तो थोडासा नर्वस झालेला दिसला, मनाने खचलेला दिसला, कारण जी अचिव्हमेंट आहे ती अचिव्हमेंट साध्य होत नाही. तेव्हा या त्याच्या या प्रवासामध्ये त्याला उभारी देण्यासाठी, थोडंसं त्याला प्रोत्साहन देण्यासाठी त्याला दिलेला जो काही आजचा जो चर्चेअंतीचा जो संदेश आहे तो आज हा सायकल सफरीतल्या या दैनंदिन सामाजिक शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण प्रबोधनविषयक सामाजिक संदेशातला एक संदेश. मी माझ्या विद्यार्थ्याला सांगितलं, मन, मेंदू आणि मनगट यावरती जर तू विश्वास ठेवलास तर यश तुझी वाट पाहत आहे. आणि अर्थातच त्यालाही या गोष्टीची जाणीव झाली आणि त्याला थोडंसं या प्रवासामध्ये बळ मिळाल्यासारखं झालं. अर्थातच असे अनेक विद्यार्थी आपल्या आयुष्यामध्ये, आपलं दैनंदिन जीवनामध्ये यश प्राप्त करण्यासाठी आज आपल्याला धडपडताना दिसत आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांना, अशा सर्व पाल्याच्या पालक पालकांना देखील विनंती की त्यांनी आपल्या मुलांना या पद्धतीनं प्रोत्साहन देऊन त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांच्या यशाचं वाटकरी व्हावं. मन अर्थातच मन आपलं विचलित होऊ न देता, मनामध्ये नकारात्मकता निर्माण न करता, मनाने खचून न जाता आपल्या मनावरती आपण विश्वास ठेवा, मन प्रसन्न ठेवा. त्यानंतर मेंदू अर्थातच आपली जी बुद्धी आहे त्या बुद्धीचा वापर करा आणि आपल्याला हवं ते प्राप्त करण्यासाठी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करा. आणि मनगट याचा अर्थ आपल्या मनगटावरती अर्थातच कष्टावरती आपल्याला जीवनामध्ये जे यश प्राप्त करायचं आहे ते प्राप्त करा. म्हणूनच मन, मेंदू आणि मनगट या गोष्टीवरती विश्वास ठेवून वाटचाल करा. यश तुमची नक्कीच वाट पाहत आहे. जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. आणि यासाठी ज्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी काही पुस्तकं हवी असतील, स्पर्धा परीक्षेची पुस्तकं हवी असतील, जीवनामध्ये काही अनुभव प्रत्यक्ष आलेले अनुभव जर वाचायचे असतील तर कोणताही मोबदला न घेता शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस, भारतीनगर, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी वाचनालय आपल्याला एकही रुपया न घेता, कोणत्याही प्रकारची फीज न आकारता उपलब्ध असलेली सर्व वाचनीय पुस्तकं, कथा, कादंबऱ्या, चरित्र, आत्मचरित्र आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची उपलब्ध असणारी सर्व पुस्तके आपल्याला वाचनासाठी उपलब्ध होतील, अभ्यासासाठी उपलब्ध होतील. जरूर शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस या वाचनालयाचा वाचकांनी आणि त्याचबरोबर या स्पर्धात्मक युगामध्ये स्पर्धेला सामोरे जाणाऱ्या स्पर्धकांनी अर्थातच विद्यार्थ्यांनी त्याचा जरूर फायदा घ्यावा. एकही रुपया तुमच्याकडून न घेता आपली सेवा देण्याचं काम शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या माध्यमातून केलं जात आहे. जर गरज असेल, हवे असेल तर माझा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी एक्केचाळीस त्र्याण्णव. मी Himmatrao Malame Sir या शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या माध्यमातून शिक्षणविषयक विद्यार्थ्यांना जमेल त्या पद्धतीनं काही मदत देण्याचा मनी संकल्प बाळगलेला आहे. आवश्यकतेनुसार ज्याला गरज आहे त्यांनी जरूर संपर्क साधावा. धन्यवाद. नमस्कार.